हाय, नमस्कार, जय महाराष्ट्र. कशा सगळे लोक? बरी आहेत ना? चला, आज मी सांगणार आहे माझी कहाणी, स्मिता सातपुते यांचा तिसरा पाठ. आजचा माझा जो पाठ आहे तो खूप छान आहे आणि खूप म्हणजे लास्टपर्यंत बघा. आणि तुम्ही जर बघत असाल, नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण माझी लाईफची कहाणी मी तुम्हाला सांगते. मी म्हणजे माझा 2 वर्षाची पूर्ण कहाणी सांगणार आहे. मला एक एक दिवस कसा कसा गेला, कसा कसा नाही, आणि हे सगळं तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करते मी एकदम. ठीक आहे, तर नक्कीच तुम्हाला मी सांगते. तर आता मी कसं घरात बोलण्यापेक्षा घरात माझ्या घरची बी ऐकतात, चांगलं वाटत नाही, त्यांना पण वाईट वाटतं ना माझ्याबद्दल एकदम. तर मी आपल्या आपल्या शेतामध्ये आली पाटलाच्या. तर हे ह्या शेतामध्ये तर काहीच नाही लावलं पाटलानी. तर एकूण इथून अर्धा अर्धा म्हणजे थोडासा लांबवर थोडासा ऊस आहे, ऊसाच्या कडेला जाऊन बसते तिथे पण तुम्हाला सगळं सांगते की मी कशी अरेस्ट झाली होती. ठीक आहे, हे तुम्हाला सांगते. खूप लोकांच्या कमेंट पण आहेत, तुम्ही तिसरा पार्ट नाही सांगितला, तिसरा पार्ट नाही सांगितला. नक्कीच सांगते. आता एका जागा बसते आणि मग तुम्हाला सांगते एकदम. तर मला आहे ना बघायला गेलं तर माझ्या संग जे काय घडलं ते तुम्हाला मी सांगायचा प्रयत्न करते. बाकी मला काय दुनियाचं काय मला जे हे नाही सांगत मी, कोणाचं मला काय लेनदेन नाही, कोणाचं काय मी सांगणार नाही, काय नाही. पण जे माझ्या संग झाले ते तुम्हाला मी सांगते. असं कोणासंग होऊ नये आणि झालं तर त्याला खरंच तुम्ही लोकांनी हेल्प करायला पाहिजे. खरं बघायला गेलं तर एक माणुसकीच्या नात्याने म्हणा, इन्सानच्या नात्याने तुम्ही हेल्प करायला पाहिजे एकदम. ठीक आहे, तर चला तुम्हाला मी दाखवते. 2 मिनटं थांबा जरा. चला, आता बसली मी एक निवांत एका जागा बसते आणि आता बोलते. आता काय दुपट्टा कोणचा ते घेते, गावाला कोण बघते तेव्हा. तर चालू करते माझी कहाणी सांगायला. हां, 2023पासून सांगते. ठीक आहे, 2023 आम्ही दोन म्हणजे उन्हाळ्याची सुट्टी होती, येसला मी सुट्टी होती म्हणून आम्ही गावी आलो होतो. गावी आल्यानंतर खूप मच्छर चावायला लागलं बाय. तर आम्ही उन्हाळ्याच्या सुट्टीत, एक मिनटं, चला सांगते. 2023मध्ये मेचा महिना होता, 23 तारीख होती, 23 तारीख नव्हती, सॉरी, 11 तारीख होती 2011ला म्हणजे मला पकडलेलं. आणि मला फोन आला होता त्याच्या आधी एक 15-20 दिवस आधी मला फोन आला होता. चौकीतनं एक फोन आला होता की म्हणजे ते लोक माझ्या घरी गेले तेव्हा मी घरी नव्हती, तेव्हा मी गावी होती. ते घरनं मला माझ्या बाजूवाल्याने मला फोन करून सांगितलं की अशी अशी पोलीस लोक आली होती. तर म्हणलं ठीक आहे म्हणलं. मग मी त्यांना फोन लावलेला, त्यांचा कॉल ते लोक फोन नंबर देऊन गेलते ना, तर त्यांना मी फोन लावला. तर साहेब म्हणलं तुम्ही माझ्या घरी गेलता, काय बात आहे असं तसं. तर साहेबांना म्हणतं, साहेब बोलले की तुम्ही स्मिता सातपुते? म्हणलं हो, मी स्मिता सातपुते म्हणून. तर त्या साहेबांनी मग मला म्हटले की तुम्हाला चौकीमध्ये येऊन यायला लागेल तुम्हाला, असं तसं आहे. म्हटलं ठीक आहे, येते साहेब म्हणलं, पण मला जरा थोडंसं मी आताच आली म्हणलं गावावरून, मुंबईवरून आताच आली, एक 8-15 दिवसानंतर मी तुम्हाला भेटायला येते म्हटलं, मी चौकीमध्ये येते म्हणून सांगितलं. तर साहेब म्हणलं ठीक आहे. मग पण मला की या नाही तर तुम्हाला त्रास होईल म्हणलं, असं मला बोलले होते साहेब. म्हणलं ठीक आहे, येते म्हणलं. मग नंतर मग 2000 मग त्यावेळेस मग मी 8-10 दिवस होती गावी जायचं, मग गावी आलते म्हणून. तर माझ्या घराचं काम चालू होतं. घराचं काम चालू होतं तर मग मी विचार केला की ठीक आहे चल जायचं आहे जायचं आहे जायचं आहे, आज उद्या आज उद्या उद्या जाऊ आज उद्या जाऊ जाऊ जाऊन आज माझं 15 दिवस गेलं. 15 दिवसानंतर मला ती लोकांची गाडी आली गावी. त्या गावी आल्यानंतर मग मी तर अशीच दुपारी माझ्या घरी बसलेली होती, मी कुठे जात नव्हती काय नव्हती. मग फोर व्हीलर आली, मला तर असं वाटलं माझे फॅनच आलेत मला भेटायला, मला असं एक पल्ला असं वाटलं एक पल्ला. मग मग 2 मॅडम होत्या, 2 साहेब होते आलेले ते लोक गावी. येस पण घरी नव्हता काय नव्हता. मग घरी नव्हता तर येसला मग मी म्हटलं की मग ते मला असं वाटलं माझे, मग त्यांनी मला म्हटलं की चला तुम्हाला घ्यायला आलो आहे म्हणून सांगितलं. तर म्हटलं ठीक आहे चालेल असं तसं. मग मी आपले 2 जोडी कपडे घेतली, कानातलं गळ्यातलं सगळं काढलं आणि देऊन टाकलं सवर्णाजवळ. आणि मग मला घेऊन गेली आमच्या इथल्या जंक्शनच्या चौकीत घेऊन गेली पहिली. तिथं तिथं जाऊन तिथं लिखापडी काय तर केलं, तिथून मला घेऊन गेली गावी. गावी नाही जिथं तो हे झालं ना तिथं घेऊन गेली. पण ते इंदापूर गाव होतं, ते इंदापूर गावात कुठं काय झालं होतं दिसलंच नाही ते मला, नाही ते एवढं गावाचं बेवढं माहिती एवढं जास्त. मग तिकडं घेऊन गेलो, तिथं काय ते जागा त्या पण त्यांना पण नाही भेटली, मला पण नाही भेटली. मी जास्त करून मी त्यांची नावं नाही घेणार कोणाचीच, आणि त्या जाग्याचं पण नाव नाही घेणार आणि हेच नाही, कारण मी तुम्हाला माझी कहाणी सांगते. तर मला ते आता मी जिथं राहत होते 2 वर्षापूर्वी त्याला मी बिग बॉस बोलणारे आहे, तर सगळ्यांनी समजून घ्या प्लीज. तर कुणी मी हा शब्द काढू नका, 2 शब्दाचा तो शब्द आहे ते कुणीही काढू नका प्लीज. तुम्हाला मी सगळी माझी कहाणी सांगेन, पण एक आठवण, मला कोणाचीही नावं घ्यायची नाहीत, कोणत्या साहेबाचं पण नाव नाही घ्यायचं, आणि जिथं मी 2 दिवस राहिली, 2 वर्ष राहिली तिथलं पण मला नाव नाही घ्यायचं. त्या जाग्याला मी फक्त बिग बॉस असं नाव देणार आहे, ठीक आहे. तर तुम्हाला सगळ्या मी सांगणार आहे, सगळं म्हणजे माझ्या संग काय घडलं काय नाही ते सगळं तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही आहे ना एक तुम्ही फक्त तुम्हाला एकच बोलायचं आहे की कुणीही कुणाचं नाव घ्यायचं नाही आणि कुठल्या जाग्या होतं, कशामुळे गेला कशामुळे नाही हे अजिबात नाही बोलायचं. मी तुम्हाला सगळं सांगते. आणि जास्त कोणी मी जाऊ मुंबईला जाईन ना तर मी वकिलाकडे, माझा वकील आहे अमित कटार नवले म्हणून माझा वकील आहे, तर त्यांच्या संगती मी मुलाखत घेणार आहेत. ते काय तुम्हाला काय काय गोष्टी सांगणार आहेत, मेन मेन पॉईंट ते सांगणार आहेत, कारण मला सांगायचं तो अलाउड पण नाही आणि पण माझे वकील सांगणार आहेत, कारण वकिलाचं अलाउड आहे सांगणं, पण जे माझ्या संग घडलं ते तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करते, ठीक आहे. तर मला त्याला नाव द्यायचं आहे बिग बॉस, ठीक आहे. हा शब्द मी हमेशा तुम्ही लक्षात ठेवा की बिग बॉसमध्ये मी 2 वर्ष होती, 2 वर्ष मी कसं काढलं आणि कसं राहिली हे तुम्हाला मी नक्की सांगणार. एक एक दिवसाचा मी एक एक दिवस कसा असतो कसा नाही हे तुम्हाला सांगायचा मी प्रयत्न करते. म्हणून तुम्ही सगळ्यांनी विचार करून राहत जावा, विचार करून तुम्ही ID बनवत जावा, कोणालाही वाईट वक्त बोलत जाऊ नका. कारण मी एवढा अनुभव घेतला ना, माझ्यासारखा अनुभव कोणी घेतलाच नसेल, आणि घेतला नसेल तुम्ही तर माझ्याकडून तर तुम्ही ऐका. अक्षरशः तुम्हाला सांगते एवढं वाईट दिवस आहेत ना सांगायला नको. एकदम माणूस एक डिप्रेशनमध्ये जातं, एक पागल होतं, एक काय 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 होतं. पण माझ्या तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद म्हणा, देवाचं म्हणा, माझ्या घरातल्यांची, माझ्या पोराचा मला आशीर्वाद होता, माझ्या आईचा बापाचा सगळ्यांचा आशीर्वाद होता, म्हणून मी आजपर्यंत थोडंसं ते ठीक आहे. आता मी पण इरी झाली असती, त्या जागेवर मी पण येडी झाली असती, माहिती आहे का? तर तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न हेच करते. अजून मी तुम्हाला एकदा सांगते की कोणाचंही नाव घेत नाही मी आणि घेणार पण नाही, ठीक आहे. माझ्या संग जे घडलं ते तुम्हाला मी सांगते, ठीक आहे. तर मग मला 2011ला अरेस्ट झाली मी. नंतर मी हे झाली, चौकीत गेली, कुर्लामध्ये गेली, त्या चौकीमध्ये गेली. त्या दिवशी मग मी अख्खा दिवस आम्ही लोकांनी प्रवास केला. म्हणजे अख्खा दिवस म्हणजे 2 वाजता मला न्यायला आलती, 2 वाजता इथं आलती माझ्या इथं घराजवळ. मग 2 वाजता आल्यानंतर मग 2 वाजता आल्यानंतर मग 2 वाजता आल्यानंतर मग 2 वाजता आले तिथून मला त्या लोकांनी घेतलं घरात. घरी कोण नव्हतं, माझा भाऊ पण नव्हता. गुरुवार दिवस होता तो दिवस, गुरुवार दिवस होता, मी आठवते चांगला, कारण माझा भाऊ पण बारामतीला गेलेला. मग गुरुवार दिवस होता. मग गुरुवारी गेल्यानंतर मग 2 वाजता बरोबर त्या लोकांनी मला हे झालं एकदम. मग येस पण नव्हता घरी. मग नंतर मी जंक्शनपर्यंत गेली, आमच्या इथल्या चौकीपर्यंत. तिथं येस तर तिथं जास्त येसला माहीत पडलं असं बा येस लागला लढायला विरायला. नंतर मला पण लढायला आलं की मी बरं सोडून चालली असं तसं. मला आपल्याला काय माहीतच नाही ना दुनियादारी ना, आपल्याला कधी आपण जिंदगीमध्ये कधी असं काम केलं नाही आणि कधी आपण अशा ह्या ह्या म्हणजे ह्या पावलाला कधी आपण गेलोच नाही. मग ती मला असं खूप वाईट वाटलं, खूप वाईट वाटलं. मला येसचं वाईट वाटायचं की येस माझा कसा राहायचा, येस कसा राहायचा, येसला कोण सांभाळायचं, येसला कोण सांभाळायचं, मला असं वाटायचं. मग हा डोक्यात माझा विचार एकदम. मग माझ्याकडे काय पैसे नव्हतं, काय नव्हतं. नेमकंच मी ते घर घेतलं होतं, तुम्हाला तर सगळ्यांना माहिती आहे, मी नुकतंच ते घर घेतलं होतं. घर घेतल्यानंतर माझ्याकडे पैसे पैसे काय नव्हतं राहिलं. हा माझा एक पाटलाकडं माझा फंड असायचा आणि ते फंड पण नुकताच मी चालू केला होता एकदम. असं का मी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मी कधी फालतू पैसे खर्च करत नाही आणि पैशाची मी इज्जत करते. पैसे हमेशा आपल्याजवळ असावं म्हणून आहे ना मी आपलं फंड सगळं हे फंड बिन लावायची. आणि त्यावेळेस नुकताच फंडाचं 2 का 3 हप्ता भरलं होतं एकदम, पाटलाकडं लावायची. आणि मुंबईला मी कुठं नव्हती लावत, पण मी गावाला लावायचे. गावाला आपले भरोसेवाले लोकं असतात आणि आपलं असं कोणी कोणा फसवणार नाही असं कोण ही लोकं असतात एकदम. मग पाटलाकडं लावल्याला मग ते थोडंसं काय पैसे म्हणून होतं बाई येसला खर्चायला. पण येसला मग मला नेलं धरून धरून नेल्यानंतर मग येसला माहीत पडलं, येसला लय वाईट वाटायला लागलं. येस काय करून काय न करू, काय करून काय नाही करू. येस आता एवढं काय ओळख नाही काय नाही, कुणाची आपल्या ओळख नाही काय नाही. मग नेलं मला चौकीत, मग नेलं तिथं. मग मला रात्रीचं 2-2:30 वाजले होतं आम्हाला पोचायला मुंबईला. मग 2-2:30 वाजल्यानंतर त्यांनी मला तिथं त्या रूममध्ये बसवलं. बसवल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळच्या पारीत लिखापरी काय असेल ती केली. केल्यानंतर मग मला फोन सेशन कोर्टला नेलं. सेशन कोर्टला तिथं नेल्यानंतर मग मला तिथं त्या लोकांनी म्हणजे असं मला हेच सांगत होती, मला म्हणजे मला चौकी मागत होती, पण त्या जज साहेबांनी मला चौकी बिवकी काही दिली नाही, काय नाही. डायरेक्ट मला बिग बॉस दिलं, तिथं जायला सांगितलं. मग तिथं गेल्यानंतर ते डायरेक्ट ती लोकं घेत नाहीत आतमध्ये, तिथले बिग बॉसवाले आतमध्ये घेत नाहीत डायरेक्ट. तर बिग ए माती उडावू नको. बिग बॉस मग डायरेक्ट मी त्या तिथं गेली, आवाज यायला लागत. बिग बॉसमध्ये गेली. मग 13 तारखेला मला बिग बॉसमध्ये आतमध्ये टाकलं. 13 तारखेला 12ला 11ला मी अरेस्ट झाली. 12ला पण मी चौकीमध्ये होती. चौकीमध्ये सकाळच्या पारी 12ला मला नेलं कुठं, कोर्टात. मग कोर्टात मग तिथं मग मला सांगितलं की हो का, मला आता तुम्हाला सांगते, मला दिमाग मला आठवायला लागतो आहे, दिमाग चालत नाही, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तुम्ही म्हणसान का थांबून बोलते हे करते, एक तर माझं दिमाग चालत नाही, काही नाही, मला सगळं आठवायला लागते. आणि मी काय ती लिहून बिहून तसं ठोत नाही, ती वाचायचं आणि तुम्हाला पटपट पटपट सांगायचं असं काही नाही. तुम्हाला जमतंय तर मी सांगते, नसेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की नका सांगू तुमची कहाणी, मी नाही सांगणार तुम्हाला कहाणी. ठीक आहे, तर समजून घ्या मला तुम्ही सगळ्यांनी. मग 12ला नेलं, 12ला मग सांगितलं की मला हे दिलं, बिग बॉस दिलं. बिग बॉसमध्ये नेलं तर तिथं मला त्यांनी माझं ती रक्त बिक्त काही चेकिंग नव्हतं केलं, कोरोनाचं टेस्ट बीस काही नव्हतं केला या चौकीवाल्यांनी. मग त्या लोकांनी आतमध्ये नाही घेतलं. 12 तारखेला मला आतमध्ये नेलं नाही, 5:30 वाजता मला तिथं नेलं संध्याकाळी 5:30 वाजता. मग तिथून त्या लोकांनी आतमध्ये घेतलं नाही. मग त्या लोकांनी सांगितलं चेक इन करा, हे करा, ते करा. मग मला परत हॉस्पिटलने घेऊन गेली 13ला, 12ला. मग 12ला म्हणले की रिपोर्ट येत नाही म्हणून सांगितलं 13ला. मग 13ला पुन्हा एकदा चौकीतनं मला कोर्टमध्ये नेलं, 13ला पण नेलं. मग 13ला कोर्टमध्ये नेल्यानंतर मग मला त्यांनी परत बिग बॉसमध्ये टाकलं आतमध्ये. संध्याकाळी टाकलं 5:30 वाजता, थाट असं टाकलं ह्या हिशोबाने त्या त्या टायमाला टाकलं. टाकल्यानंतर मला एकदम ते जागा एकदम नवीन वाटायला लागली, नवीन लोकं दिसायला लागली, सगळी एकदम अलग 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 लोकांच्या केसचं बाजून ऐकून बिकून तो ते भीती वाटायला लागली. म्हणलं कसली कसली लोकं आहेत, कशी कशी नाही, कसं होणार कसं नाही, काय होणार काय नाही. मला ते नवीन नवीन म्हणून मला लय वाईट वाटायला लागलं. पहिला दिवस गेला, दुसरा दिवस गेला, 2-3 दिवस मी खात नव्हती, काय नव्हती, कारण जेवण अलग होतं. मग कसलं जेवण बिवण खात नव्हते, काय नव्हते. एकदम जेवण बघचान तर सांगायला नको बाबा, एवढं खतरनाक जेवण, असं जेवण कधी दुश्मनला पण नाही भेटायला पाहिजे. तर असं जेवण बिवण होतं, चाय होता सकाळचा नाश्त्याला, सकाळचा 6 वाजता टोटल व्हायची. मग 6 वाजता टोटल व्हायची, 6 वाजता टोटल आलं झाल्यानंतर टोटल म्हणजे गिनती करतात ती लोकं. मग 6 वाजता टोटल झाल्यानंतर 7 वाजता नाश्ता. नाश्त्यामध्ये इवरसा चहा, म्हणजे इवरसा चहा, इवरसं दूध आणि एवढा एवढा पळीभर नाश्ता. नाश्त्यामध्ये कधी उपमा असायचा, कधी पोहा असायचा, कधी शिरा असायचा. हे तीनच आयटम नाश्त्याला असायचे. मग पहिला दिवस गेला बाय, दुसरा ते पहिला दिवस होते. मी जेव्हा दिवशी गेलते ना त्या दिवशी म्हणजे शिरा होता नाश्त्याला. ते शिरा बघूनच मला एकदम कसं वाटायला लागलं, ते नाही खावाटला काहीच नाही. गुळाचा शिरा होता त्यावेळेस, मग ते शिरा मी खायला नाही, काहीच नाही. ज्या दिवशी आम्ही लोकं गेलो 4-5 बायका असा एक खट्टा गेलेलं, मग त्यांच्या संगच ओळख होती माझी, बाकी माझी कोणासंग ओळख नव्हती, काय नव्हते. एकदम जीव घाबरायला लागला, जीव भ्यायला लागला दुनियाभरचा. याची आठवण यायला लागलेली, येस काय करत असन, काय करत असन, असं तसं मला सारखं वाटायचं. मग बाई मी गेली आतमध्ये. मग तिथं नाश्ता बिष्टा खात नव्हते, काय नव्हते एकदम खात. 10 सकाळच्या पारी 7ला नाश्ता, 7च्या नंतर 10च्या नंतर 9:30ला जेवण असायचं. जेवणमध्ये 2 चपात्या, एवढा भात, डाळ, भाजी हे असायचं जेवायला. मग 10 वाजता जेवण करायचं. त्याच्यानंतर मग 12 वाजता बंदी असायची. तोवर म्हणजे ते 10 जेवल्यानंतर कुठेही फिरायचं, तिथं आतल्या आत कुठेही फिरायचं. मग 12 वाजता ती बंदी असते टोटल, म्हणजे गिनती करायचं, वापस गिनती करायचं. मग गिनती करायचं 12 वाजता. त्याच्यानंतर मग 12 ते 3 वाजेपर्यंत तुम्ही झोपा, TV बघा, कुठं काय TV पण आहे बघा तिथं, एवढा मोठाच्या मोठा TV लागलेला आहे, 5.5 6 60 इंचाचा TV लागलेला आहे, मस्तपैकी TV बी होता मोठ्याच्या मोठा, असं गोदामसारखं म्हणजे ते असायचं. आणि तिथं 50-60 बायका असायच्या आतमध्ये. मग 12 वाजता हे झालं बंदी, मग 3 वाजेपर्यंत झोपा, मस्ती करा, भांडणं करा, काय पण करा 3 वाजेपर्यंत. मग 3 वाजता मग परत अजून टोल बसतो. मग टोल बसल्यानंतर तेव्हा तिथं चहा येतो, 3-3:30 वाजता चहा येतो, एवढसा चहा देतात. मग ते चहा प्यायचा, त्याला पण लाईन लावायची दुनियाभरची, एक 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 बॅरेत खोलायचं. मग लाईन लावायची, मग ते चहा घ्यायचा. मग चहा घ्यायच्यानंतर मग 4 वाजता जेवण असायचं. पुन्हा एकदा 2 चपात्या, डाळ, भात, भाजी, 2 चपात्या, डाळ, भात आणि भाजी असायचं. 2 वाट्या असायच्या, एवढ्या एवढ्या वाट्या आणि एक थाली हे दिलेलं असायचं. त्याच्यामध्ये आपण जेवण घ्यायचं. मग तुम्ही 4 वाजता जेवा, नाहीतर 5 वाजता जेवा, नाहीतर तिकडं किती वाजता, किती मिनटं झाला, मग तुम्ही किती वाजता पण जेवा ती, असं असायचं. मग संध्याकाळी जेवायचं आम्ही 7-8 वाजता. पण जेवण कुठलं जातं आहे बाई, नवीन नवीन म्हणजे तुम्हाला सांगायला गेलं बघायला गेलं ना तर काय लोक माझी मजा घेतात, मला त्याचं काय, मला काय त्याचं हे नाही, पण परमेश्वर त्यांची मजा घेईन. मी तुम्हाला जे माझं माझ्या संग घडलं ते सांगते, आणि मी कोणा वाईट वक्त काही बोलत नाही, काहीच नाही. माझ्या नशिबात जे घडलं ते मी सांगते, माझ्या नशिबात जे होतं ते तुम्हाला सांगायचा मी प्रयत्न करते. मी कसं कसं दिवस काढलं ते तुम्हाला सांगायचा प्रयत्न करते, बाकी मला काय नाही. आणि हो का, लाईफमध्ये तर उतार चढाव तर येतोच येतो, येतो का नाही सांगा. मी आज वाईट दिवस काढलं तर उद्या मला चांगला दिवस पण येतात, माहिती आहे का. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मी तशी नाही एकदम, मी तसं असं काय असं केलंच नाही की ज्याने आलं तर तुमचं मी तुमची विमान खाली होईन या माझी होईन माझ्या घरवाल्यांची, असं काहीच नाही. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मी मजाक मस्ती करते आणि मजाक मस्ती करूनच मी राहते मस्ती, बरोबर आहे का नाही. जास्त व्हिडिओ मोठा नाही बनवणार मी, 20 मिनिटाचा बनवणार आहे. 20 मिनटं झाले की मी बंद करणार आहे आणि नंतर मग उद्या मी तुम्हाला अजून एक पार्ट सांगेन असं करून. मग 4 वाजता ते जेवण भेटलायचं, ते जेवण घ्यायचं, मग ते झाकून ठेवा, खावा, आता पिवा, ना तर तिकडे फेकून द्या, काय पण करा ते जेवणाचं. एकदा जेवण दिल्यानंतर जेवण बिवण काय नसतं एकदम.
मग का सगळ्या बायका ते जेवण घेऊन झाकून बिकून ठेवायचं. मग कोणाला 7 वाजता, कोणा 8 वाजता जेवायचं. मग त्यानंतर ते दोन भांडी आपली, दोन वाट्यान एक ताट धुवून टाकायचं, पुन्हा बिस्तरा लावायचा. नाही, 4 वाजता, हां, 5 वाजता बंदी होती. 5 वाजता परत बंद, बंदी म्हणजे ते बंद करायचं सगळं, ते लॉक लावायचं सगळं, सगळ्यांना आतमध्ये टाकून लॉक लावायचं. मग 5 वाजता ते असायचं, लॉक झालं. मग 5, 5:15 वाजता परत मॅडम येतात मोजायला, किती लोक आहेत, बरोबर आहेत का म्हणून ती. मग ते मोजायचं, मग ते लोकांनी टाळा लावायचा. मग कोण संध्याकाळी सुटतं, कोण नाही सुटत. आता मला काय माहिती, मला पण वाटायचं मी पण आज सुट्टी का उद्या सुट्टी, आज सुट्टी का उद्या सुट्टी, माझं आज नाव येते का उद्या नाव येते, मला असं वाटायचं. मला असं वाटायचं की माझी कोणी जामीन केली असन, हे केलं असन, ते केलं असन. मला नव्हतं माहिती, काहीच नव्हतं, म्हणजे मला कसलंही मला माहीत नव्हतं. मी रोज वाट बघायची, मॅडम म्हणायची हां उद्या येईन तुझं नाव, परवा येईन. कारण नवीन असताना त्या लोक मग समजून सांगतात ना, नवीन असलं म्हणजे ते लोकांना पण म्हणजे आपल्याला म्हणजे ते लोक बी बिचारे, त्यांची बी काही गलती नाही ना, जे लोक सांभाळत होते ना ते आतमधले लोक, त्यांची बी काही गलती नाही, त्यांना तर सांभाळायचं काम दिलेलं असतं आम्हा लोकांना. मग त्यांच्या हातात नसतं कोणा सोडायचं कोणाचं. जेव्हा ते मेमो येतो, बेल होती तेव्हा ती लोकं सोडतात, त्यांच्या तर त्यांच्याजवळ दिलेली असतात आपली जिम्मेदारी सांभाळायची. मग ते लोकांनी मग मी त्यांना म्हणायची, मॅडम माझं नाव कधी येणार, मॅडम माझं नाव कधी येणार, असं मी त्यांना सारखीच म्हणायची. नवीन असायची, काय कळत नसायचं, बेल कसली आणि ती काय असतं, मेमो काय असतं, हे मला तसलं काहीच माहीत नव्हतं. म्हणजे मला एकदम ती ही वाटायचं. मी सगळ्यांना तिथे विचारायची काय असतं मेमो म्हणजे काय असतो, बेल म्हणजे काय असतं, हे सगळं मी त्यांना विचारायची. मग ते लोक म्हणायचे अगं तुला माहीत नाही, दमादमा तुला सगळं माहीत पडेल, जरा थांब जरा, नको हे करू जाऊ. मग काय काय लोकं सांगायची बिचारी मला, म्हणायची ती बेल असते, बेल कॉफी असतात, बेल टाकतात की आदेश झाल्यानंतर 15-20 दिवसांनंतर बेल टाकतात म्हणतात, लगेच टाकतात म्हणतात, तुझं करणारं कोण असेल तर तू लगेच सुटशील म्हणायची. पण नंतर असं वाटायचं बाई माझं करणारं तर खूप लय लोकं आहेत, पण बघायला गेलं तर माझं असं वाटायचं माझं करणारं कोण आहे, यशशिवाय दुसरं कोणीच नाही मला, असं वाटायचं मला, यशशिवाय मला दुसरं कोणीच नाही मला वाचायचं. मग मी रोज रोज उठून तेच वाट बघायची, माझं कधी नाव येतं आहे, माझं नाव कधी येतं आहे, माझं नाव कधी येतं आहे. याची शाळा भरत आलेली, त्याची काळजी लागलेली, मला वेगळीच काळजी लागली होती. मग मला बाई माझ्या याचं काय होणार, शाळेचं काय होणार, काय होणार, असं करू करू मी लय मला वाईट वाटायचं. मग ते तो 5-5:30 वाजता कोण सुटायचं आणि संध्याकाळचं कोण कोण सुटायची, तर मी म्हणायची ताई तुमचं नाव आलं, मग त्या ताईजवळ मी नंबर लिहून द्यायची, ताई माझ्या पोराला फोन करा, ताई माझ्या भावाला फोन करा, माझ्या भावाला सांगा, ते सांगा, असं मग सांगायची, मी त्यांना बोलायची. म्हणून ती लोकं नंबर घेऊन जायची, हे करायची. मग आता काय माहीत किती लोकांनी फोन केला घरच्यांना, किती लोकांनी नाही केला. मग त्या लोकांनी मग झालं, मग सकाळ पण झालं, 5:30 वाजता ती बंदी होती पूर्ण. सुटल्यानंतर ती लोकं सुटली गेली. मग 5:30 बंदी झाली. बंदी झाल्यानंतर सगळ्यांनी आपल्या आपल्या जाग्यावर बसायचं, तुम्ही तिकडं भांडणं करा, खावा पिवा, काय बिन करा, पण कुणी हे ना. मग तशी लोकं चांगली पण होती आतमध्ये बिन असं नाही, पण नवीन असं माहिती ना कसं असतं, एकदम जागा नवीन, सगळं नवीन, हे सगळं नवीन. मग तिथं पाय जेवण तर लय लय बेकार जेवण होतं बाई. त्या जेवणामध्ये म्हणजे आता बघायला गेलं तर मला त्या जेवणाबद्दल काही काय बोलायचं नाही, जेवणा मी नाव नाही ठेवू शकत, त्यासाठी मी माफी मागते. म्हणून जेवणाची कदर करा, जेवण फेकू नका, कारण जेवण हे खूप म्हणजे ही आहे. आणि मग मग जेवायला करू ते 2 चपात्या असायच्या. मग ते 2 चपात्या मी कधी खायची, कधी नाही खायची, कधी कधी खाऊ वाटत नसायचं आणि जेवण नव्हतं चांगलं लागत ते म्हणा. मग ते नंतर मग जेवण 7 वाजता, हां 7 वाजेपर्यंत मी जेवायची. म्हणजे त्या दोघी तिघी बायका मिळून असं जेवायच्या गोळ्या करून. काय ते जेवण जातं आहे तर टेन्शन असल्यावर. मग मी जेवण नसायची काय नसायची. मग मग ती कसं कसं कोण जेवायची. मग पुन्हा सकाळच्या पारी अजून व्हायची. सकाळच्या पारी 6 वाजता परत टोटल व्हायची. पुन्हा ती रुटीन चालू, दिवसभरचं रुटीन चालू. मुलाखत असतात 9:30 वाजता मुलाखत चालू होती. सकाळच्या पारी 10 वाजता मुलाखत चालू होती. 10 ते 12-1 वाजेपर्यंत मुलाखत असते. म्हणजे तुम्ही ई मुलाखत टाकू शकता. ई मुलाखत पण तुम्ही कोणत्या बी देशातनं बसून तुम्ही ई मुलाखत घेऊ शकता. त्याच्यानंतर पण तुमचं नाव सेम व्हायला पाहिजे, तुमचं नाव सेम व्हायला पाहिजे. जसं आता माझं स्मिता सातपुते, तर सातपुत्याच लोकांचंच म्हणजे मुलाखत घेऊ शकता. त्याच्यानंतर भेटायला पण असंच असतं, भेटायला पण तुम्ही जाऊ शकता. सकाळी 10 ते संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत टाईम आहे, पण 10 ते 12 वाजेपर्यंत तुम्ही भेटू शकता म्हणजे मुलाखतला. आणि त्याच्यानंतर ती बंदी असते 12च्या नंतर. मग 1:30 वाजता चालू होतं, नाही 2:30 वाजता चालू होतं, सॉरी 2:30 वाजता चालू होतं, मुलाखत चालू होती. तुम्ही ही मुलाखत टाकू शकता संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत, 4 वाजेपर्यंत. मग 4 वाजेपर्यंत मी सारखी वाट बघायची, सारखी वाट बघायची, येड्यागत वाट बघायची. मला यायला लागलं होतं, तुम्हाला सांगायचं म्हणलं ना, यायला लागलं होतं मला. मग मी रोज वाट बघायची, रोज वाट चला आता भावानं 20 मिनटं होत आल्यात, मी व्हिडिओ थांबवते. उद्याच्याला मी उद्या परवा दिवशी मी व्हिडिओ टाकेन. आता एक दिवस सोडून मी व्हिडिओ टाकत जाईन. आता माझा हा तिसरा पार्ट आहे. तर सगळ्यांनी लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि कोणीसुद्धा एकामेकाला चिरवू नका. मला पण असं चिरवायसारखी कामं करू नका, काय पण लिहित जाऊ नका कमेंटमध्ये. जर तुम्हाला असं वाटतंय ना मी खरं सगळं सांगावं तुम्हाला म्हणून, तर तुम्ही सगळ्यांनी चांगल्या कमेंट करा आणि छान छान कमेंट करा, कारण तुमच्या कमेंट बघून मला पण आपलं पण वाटावं आणि मला पण म्हणजे असं वाईट वाटायला नाही पाहिजे. ठीक आहे भावानं बहिणीनं, माझा पुन्हा नवीन जन्म झाल्यागत झाला असं वाटतंय मला. पण खरंच मी अशी मोकळी सास घेते ना, त्याच्यासाठी मी कोटी कोटी धन्यवाद बोलते आणि माझा व्हिडिओ इथं थांबवते. तर मी तिसरा हा पार्ट आहे माझा, चौथा पार्ट मी नक्की टाकीन. पण लाईक चांगलं करा, फॉलो करा आणि ठीक आहे सगळ्यांना बाय बाय.